नमस्कार, मी सोनाली पालव. मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत. नजर टाकूयात आजच्या काही टॉप फाईव्ह घडामोडींवर. बदलापूरमधील एका नामांकित शाळेत संतापजनक प्रकार घडलाय. शाळेतील दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना समोर आली आहे. यातील एक मुलगी तीन वर्षाची आहे तर दुसरी मुलगी सहा वर्षे वयाची आहे. या घटनेनंतर बदलापूरचे नागरिक संतप्त झालेत. संतप्त नागरिकांनी शाळेबाहेर आंदोलन सुरू केले तर लोकल ट्रेनही रोखले आहेत. आरोपीवर कारवाई होत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही अशी भूमिका नागरिकांनी घेतली आहे. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. या प्रकरणात शाळेचे संस्थापक, पोलीस कोणीही दोषी आढळल्यास कठोर कारवाई करा असे आदेश त्यांनी पोलिसांना दिलेत. जगात मंकीपॉक्सच्या वाढत्या प्रकरणांच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने पाकिस्तान आणि बांगलादेशच्या सीमेसह देशातील सर्व बंदरे आणि विमानतळांवर अलर्ट जारी केलाय. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने अधिकाऱ्यांना बाहेरून येणाऱ्या प्रवाशांमध्ये मंकीपॉक्सच्या लक्षणांबाबत सतर्क राहण्यास सांगितले. आरोग्य मंत्रालयाने दिल्लीतील राम मनोहर लोहिया, सफदरजंग आणि लेडी हार्डिज या तीन मोठ्या केंद्रीय रुग्णालयांमध्ये नोडल केंद्रे तयार केली आहेत. तसेच या रुग्णालयांमध्ये आयसोलेशन वॉर्ड तयार करण्यात आले आहेत. विमानतळांवर अलगीकरण कक्षही उभारण्यात आलेत. मुंबई महानगरपालिकेत कार्यकारी सहाय्यक या संवर्गातील एक हजार आठशे शेहेचाळीस जागांची सरळ सेवेने भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. या जागांसाठी पात्र उमेदवारांकडून दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर या भरतीबाबत सविस्तर माहिती देण्यात आली आहे. महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्या निदर्शनानुसार या भरतीची प्रक्रिया राबवण्यात येत आहे. यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती अ, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, विशेष मागास प्रवर्ग, इतर मागास प्रवर्ग, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग आणि खुल्या गटातील रिक्त पदांसाठी ही भरती प्रक्रिया राबवली जाईल. भाजपचे विद्यमान राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांचा कार्यकाळ संपल्याने आता पक्षाचे नवे अध्यक्ष कोण होतील याबाबत भाजप कार्यकर्त्यांसह राजकीय वर्तुळात उत्सुकता आहे. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे, मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या नावांची चर्चा सुरू आहे. मात्र सूत्रांकडून मिळत असलेल्या माहितीनुसार भाजपच्या नव्या अध्यक्षांची निवड प्रक्रिया लांबणीवर पडली आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या निवडीची प्रक्रिया नव्याने सुरू होणार आहे. त्यामुळे आता जानेवारी दोन हजार पंचवीस मध्येच भाजपला नवा राष्ट्रीय अध्यक्ष मिळेल अशी शक्यता आता वर्तवली जाते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा देण्याची भाषा दोनदा केली आहे. याचा अर्थ असा की यामध्ये त्यांचाच दोष आहे. या राज्याचे ते राज्यकर्ते आहेत. सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी त्यांनीच रोखली हे नाकारून चालणार नाही. मराठ्यांचा द्वेष सोडून द्या, छगन भुजबळांचं ऐकू नका या शब्दात मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी फडणवीस यांच्यावर टीकास्त्र सोडले. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
मनोज जरांगे पाटील यांचं माझ्यावर विशेष प्रेम आहे असे फडणवीस म्हणाले होते. यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी याला प्रतिउत्तर दिलंय.